Good morning.
Good morning.
आज सईला सुट्टी आहे. सई निवांत झोप उठली आणि आता सईची आंघोळ झाली आहे आणि मस्त आज केस वॉश केले सईने. हो ना सई? सगळ्यांशी बोल ना.
Hello. Hello mister.
Mummy कशी म्हणते?
Hello mister.
सगळ्यांचे
सोडा.
नीट उभी राहून बोल ना. हं. Mazi
माझी
Sai.
Sai.
Hello नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi Sai या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज शनिवार, तर आता आमचं पोह्यांचा नाश्ता वगैरे झाला, चहा पाणी झाला, घरातलं भरपूर सारं काम आवरलं आणि आता आमची सई आम्ही चाललो आहे बाहेर.
फोन फोन फोन.
आणि सईला काही खरेदी करायची आहे.
मला आयुष्याने घेतले ते.
हे बघा, शिवला मी बर्थडेला गिफ्ट केलं, ते अंशूला पाहिजे होतं, अंशू पुन्हा आत्तूने घेतलं आणि तो व्हिडिओ बघून आता सईला पण पाहिजे. तर आता चला आणि थोडीफार खरेदी करायची. आज मिस्टरांना सुट्टी आहे शनिवार, आणि सुट्टीचा वार म्हटलं की थोडंसं बाहेर जातो, कारण मग आठवडा भा भर आहे ना, ते ड्युटी वगैरे तेच चालू असतं. मग एक दिवस थोडंसं काहीतरी वेगळं म्हटले चला. तर शनिवार आम्ही बाहेरचेच कामं करतो भरपूर काही. पाणी पी तिथे प्यायचं आपण. आणि आज भरपूर कपडे धुतलेले मी, काही आपले कपडे बॅगा वगैरे सगळं काही असं धुवून वगैरे ठेवलेलं आहे. आणि सईचे पण दोन तीन क ड्रेस एक्स्ट्राच असतात, झोपण्याचा, उठण्याचा, जेवणाचा, सगळं काही. हो ना बाळा, इकडं बघ. <laughs> सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आणि साईच्या.
शाळेचा चला निघा. सगळं क्लीन वगैरे करून घेतलंय आणि नाश्ता झाल्यानंतर भांडे वगैरे घासून दूध वगैरे टाकून ठेवलंय. चला हो.
चला मिस्टर.
<laughs> बघितलं ना? हो वाढव <laughs> वाढवा.
चला मिस्टर. चला मिस्टर.
आपले गणपती बाप्पांना पण पोहे चहा दिला होता सकाळी. हे बघा, दर्शन घेते व्यवस्थित.
मला काय दुसरा दिसतोय.
कृष्ण दिसतोय का?
मी डान्स केला होता गणपतीचा.
अ डान्स करते का? <laughs>
डान्स केला होता मी.
डान्स केला होता का?
मी डान्स बी डान्स केला होता.
मिस्टर सगळ्यांना आज खूप दिवसातून हाय करा.
Mister mister mister
काय कुलूप कुठं आहे?
हाय करा, हाय इकडे लॉक. हाय हाय हाय.
हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. ती देऊन टाकायचे, घेऊन जाईल.
राहू दे. हा व्हिडिओ येतो येतो हा व्हिडिओ शनिवारचा आहे. तर घरातला आवरल्यानंतर आवरल्यानंतर मी आहे ना आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये. तर सईची स्कूलची वॉटर बॅग खराब झालेली होती, तर तिला वॉटर बॅग पण घ्यायची होती. थोडेसे काही कामं होते ते पण आम्ही केले. त्यानंतर मग इथे आम्ही सिटी फ्रेशमध्ये आलो आहे. जे काही घ्यायचं होतं थोडंसं सामान ते घेतलं. आणि आज शनिवार असल्याने भरपूर भाजीपाला पण होता, कारण आता पितृपक्ष चालू आहे ना, त्यामुळे भाजीपालाही भरपूर असतो मार्केटमध्ये आणि थोडीशी गर्दीही होती. तरी हे सकाळचा टाईम आहे, चार नंतर भरपूर गर्दी असते. तर मी आम्ही आलो आहे आता ऐश्वर्या गार्डन मिसळमध्ये. तर पार्सलच घेऊन जायचं होतं. तर मग आम्ही ना इथे पार्सल वगैरे पार्सल वगैरे सांगितलं आणि इथे भर भरपूर गर्दी असते. तर आम्ही म्हणजे बऱ्याच वेळा इथे येत असतो. हे बघा मस्त असे ताट वगैरे सगळे काही असे ठेवून देतात, म्हणजे ऑर्डर आली का पटपट द्यायचं असं. आणि भरपूर गर्दी होती. आणि आपली सई इथे आली का आईस्क्रीम हे घे हे घे ते घे असं तिचं चालूच असतं. आणि मग आम्ही तिला आईस्क्रीम घेतली. त्यानंतर मग आम्ही मिसळ वगैरे आणि मस्त कांदा भजीही घेतली होती गरमागरम. आणि घरी आली आणि आता आम्ही मस्तपैकी मिसळपावचा बेत आहे आमचा आज छान असा. तर आज म्हणजे मिसळपाव खाऊशी वाटलं होतं आणि तेही बाहेरचं. तर मग आम्ही टी व्ही बघता बघता मस्त सगळेजण खात होतो. त्यानंतर दुपारची वेळीला आहे ना सगळ्या आमच्या फ्लॅट म्हणजे सोसायटीमधल्या सगळ्या काही बायका आहे ना, आम्ही सगळी काही साफसफाई करतो आहे खालच्या पार्किंगची. आणि आता दुपारी आमचं जेवण वगैरे झाले. त्यानंतर हा शनिवारचाच व्हिडिओ आहे. तर सगळ्या बायका मिळून सगळी पार्किंगची एकदम स्वच्छ सगळं स्वच्छ केलं, मस्त सगळं काही धुवून वगैरे घेतलं. आणि जेवढे पण असे म्हणजे फडचे वगैरे होतं सगळं काही उचलून त्या साईडला ठेवून दिलं. सगळ्यांनी एकत्र येऊन साफसफाई केली आणि पटकनही झाली. आणि भरपूर काही इथे पाल होतं त्यामुळे आम्ही घाबरत होतो. आणि बाईक काही अशा म्हणजे फडच्या वगैरे काही बिनाकामी होत्या त्या साईडला टाकल्या. आणि ह्या साईडचं पण अजून काम थोडंसं बाकी आहे, गार्डन वगैरे काहीतरी होणार आहे. जेव्हा पण काही होईल तेव्हा तुमच्यासोबत शेअरच करेल. आणि सगळ्यांनी मिळून मिसळून काम केलं ना छानही वाटतं. आणि काम करता करता सगळे म्हणजे थोडं हसी मजाकही होतं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
साफसफाई झाल्यानंतर आमच्या सगळ्यांची मस्त वडापाव पार्टी झाली. आणि आता हा व्हिडिओ येतोय तुम्हाला रविवारचा येतोय. तर साफसफाई झाल्यानंतर मग वडापाव वगैरे खाल्ला, त्यानंतर रात्रीचं स्वयंपाक वगैरे आणि आपण नंतर मग रात्रीचं रुटीन असं ते आवर सगळं काही झालं आणि झोपून घेतलं. मग शूट वगैरे काही घेतलं नाही जास्त. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला रविवारचा तुमच्यासोबत शेअर करते, तर बघत राहा व्हिडिओ. चला आज आहे ना टॅमॅटोची हरभरा घालून भाजी करते. तर तेलामध्ये ना जिरे लसणाची फोडणी दिली आहे, त्यामध्ये आपला घरचा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडासा लाल मसाला, तर हे सगळं काही टाकून मस्तपैकी मसाल्याची फोडणी दिली. तर खूप छान लागते भाजी आणि सफेद भातासोबत तर खूप मस्त आहे. तर म्हणजे इथे कोणालाच आवडत नाही म्हणून मी कोबीची भाजी पण केलेली आहे. आणि म्हटलं चला आज आपण खाऊया. मस्त मला खाऊशी वाटली होती आज मस्त टॅमॅटोची भाजी, मस्त हरभऱ्याची डाळ टाकून खूप छान लागते. त्याच्यासोबत सफेद भात. मिस्टरांना आज दुपारची ड्युटी आहे, नाही नाईट शिफ्ट आहे, त्याच्यामुळे मिस्टर आज घरी आहे. आणि थोडंसं स्वयंपाकाला उशीरच झाला. डबा असला का सकाळी सगळं काम आवरतं, पण डबा नसला का कामाची थोडी धावपळ म्हणजे मागे पुढंच होतं, रुटीन थोडं चेंज होतं. आणि सईला पण सुट्टी होती, रविवार आहे आज, सईला पण सुट्टी. हे बघा आता हरभऱ्याची डाळ आहे ना, मी ना अर्धा तासापूर्वी भिजत टाकली होती. खातात का हो तुम्ही? ते म्हणते हरभरा टाकून भाजी करते. हे बघा आता याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकायचा मस्त भाजीला उकळी आल्यानंतर. थोडंसं आपली डाळ आणि टोमॅटो शिजल्यानंतर ना थोडंसं कूट टाकायचं मस्तपैकी. आता पोळ्या करते. इकडं आपली कोबीची भाजी. आता कोबीची भाजी तर झाली आहे, गरम गरम पोळ्या करायच्या आणि गरम गरम जेवायला बसायचं, मस्त असं स्वयंपाक. आणि आज ना असं ढगाळ वातावरण आहे बाहेर पण. चला तर आता मस्त आमचा स्वयंपाक पण झाला, आता मी जेवायला बसणार आहे. आणि वहिनी आणि सौरभ भाऊ आहे ना इडली घेऊन आले होते, तर सईला प खायची पण होती. आणि मम्मीने मग इकडे दोन्हीही चटण्या वगैरे डब्यामध्ये सगळ्यांसाठी इडली पाठवली होती आणि खूप छान मस्त झाली होती. ही बघा आता सईला तुटून पडायचे इडलीवर, वाढणं मम्मी वाढणं, आणि फोन करूनही सांगत होती त्यांना मला लवकर पाठवून द्या, मला भूक लागली आहे, मला इडली खायची आहे. मग वहिनी आणि सौरभ भाऊ देऊन गेले. आणि चला तर त्यानंतर आमचे जेवण वगैरे झाले, मस्त आराम झाला. आणि पुन्हा आम्ही आता मॉलमध्ये आलो. तर आहे ना खूप असं सई आहे ना खूप दोन दिवसापासून हट्ट करत होती. तर तुम्हाला सांगितलं होतं मी शनिवारच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे का याच व्हिडिओमध्ये आहे की सईला अंशूसारखं घ्यायचं, पण आम्ही त्या दिवशी ना आम्ही तिकडे गेलोच नाही. आम्ही दुसऱ्या अपना बाजारमध्ये गे म्हणजे सिटी फ्रेशमध्ये गेलो होतो, तिथे काही ते नव्हतं. आणि सईचं व्हिडिओ बघितला का अंशूसारखं घ्यायचं आहे, मग आम्ही आलो होतो तिच्यासाठी ते घेण्यासाठी. आणि बघा ते बाकीचं सोडून ते घ्यायचं सोडून ती मला हे भांडं दाखव ते भांडं दाखव दाखवत होती, मम्मी हे घ्यायचं का, मम्मी ते घ्यायचं का. आणि आता मला म्हणते इथे म्हणजे म्हणत होती, पण मॉल म्हणजे तिथे ना गाणे वगैरे चालू असतात ना, म्हणून मला म्यूट करायला लागले की मला आता हेच घ्यायचं आहे, मला अंशूसारखं नाही घ्यायचं. तर मग नंतर मग तिनेच काही तिच्या मनात आलं असेल, ठेवून दिलं आणि मला म्हणते आता की हे नको. तर खूप छान होतं, तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. हे बघा असं फॅन होता आणि मग तसे बलून बनतात, पण तिने ते घेतलं नाही. ती म्हणते मला मग मला ते अभ्यासाचंच घ्यायचं आहे, मला पेंट करायची आहे अंशूसारखी. मग तिला पण घेऊन दिलं. तर हे बघा मग खुश झाली घेऊन. मग आम्ही थोडंसं तिथे फिरलो. घरात पण आहे ना खूप असं म्हणजे आता बाहेरचं वातावरण ढगाळ वातावरण होतं, तर घरात पण थोडंसं कंटाळलंच होतं. मग म्हटलं जरा थोडंसं फिरून येऊ. आणि पाऊस थोडी बुरबुर होती, तर मग आम्ही मॉलमध्येच फिरलो थोडंसं, कारण इथे भरपूर काही ऑफर असतात. मग बघितलं आम्ही, तर काही वस्तू घ्यायच्या होत्या, त्या काही एक दोन वस्तू घेतल्या, पण इथं खाण्याच्याच घेतल्या. आणि पांडा होता खूप छान मस्त छोटासा. त्यानंतर मग बायका म्हटले की भांडे वगैरेचे खूप वेळ असतं, तर मी ते डबे बघत होते. आणि इथं मला ना छोटीशी कढई खूप आवडल्या, साडेतीनशे रुपयाला होते वाटतं. तर साडेतीनशे रुपयाला एक कढई छोटीशी. आणि सई म्हणत होती प्लेट बघ प्लेट बघ, आणि आपल्यासारख्या ही प्लेटा आहे, तर आमच्यासारख्या म्हणा मोठ्या प्लेटा इथूनच घेतल्या आहे. हे बघा अशी छोटीशी कढई खूप मस्त होती. पण मग म्हटले नको आता सध्या, आता एक कढई घेतलेली आहे आणि कढईची काही जास्त गरज नाही, पण खूप आवडल्या मला इथल्या कढई असं. फक्त मी बघितल्या. आणि डबे तर मला घ्यायचे होते, पण थोडी छोटी साईज घ्यायची होती, तर ते बोलले की नंतर येणार आहे छोटी साईज. मग म्हटले जाऊ द्या पुन्हा आल्या का येऊ. आणि बाहेर थोडी बुरबुर होती, पण सईला अजिबात थांबायची इच्छा नव्हती. मग आम्ही निघालो आता घरी. घरी आल्यानंतर छान मस्त आपला खवा असतो ना, तो साजूक तुपामध्ये साखर टाकून मस्त परतून घेतला. छान मस्त त्याची बर्फी केली आणि स्वयंपाकाला लागली.
तर चला, कसा वाटतोय व्हिडिओ, व्हिडिओ आवडतोय ना नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर आपल्या सईबाईची बडबड ही थोडीशी ऐका.
आले.
हे बघा सगळ्या ताईंना, सगळ्या ताईंचे छोटे छोटे मुलं असतील तर त्यांना आमची सई छान मस्त संदेश देते.
मम्मी इकडे कुकर माझं.
जाऊ दे, ते खराबच आहे सई, माझं होतं ते. मी अकाउंट मी कॉलेजला जायचं ना, मी कॉमर्स घेतलेलं होतं, मला लागायचं ते कॅल्क्युलेटर.
मन आता एवढी मोठी झाली ना.
<laughs> आता ही ही संबत संबत वेळ नाही ना. आणि तू सगळ्या सगळ्या मावशी म्हणजे सगळ्या छोट्या छोट्या दादा दादाला दीदीला काय म्हणशील, सांगशील ग? फोन बघायचा का नाही बघायचं सांग बरं.
नाही बरायचे डोळे तुटत्या.
डोळे दुखतान कसे होतात?
डोळे बारीक होते, डोळेला सुद्धा पडत्या.
ताण पडतो ना डोळ्यांना. फोन बघ तू बघते का?
मी नाही पडते.
<laughs> हसली म्हणजे तुझी चोरी पकडली, बघते ना. पण मग आमची सई खूप कमी बघते फोन, फक्त थोडासा वेळ देते तिला. आणि कधीतरी म्हणजे असं लईच हट्टपणा केला ना मग घेते थोड्या वेळ दिवसातून अर्धा पाऊण तास. पण मग सहसा कमी केलेलं आहे भरपूर तिने. तर ती काय करते, तिला सगळ्यात जास्त काय आवडतं करायला, काय करते?
भाजी पोळी.
नाही खायचं सोडून नाही, नाही तू फोन न बघता तू कोणा कोणासोबत खेळते मग?
बाबा चंदन छोनी चंदन.
हां, आणि मग तू सगळ्या ताईंना मग सगळ्या छोट्या छोट्या तुझ्या मित्रांना सांग ना मग कोणासोबत खेळायचं.
आई तुला बी.
हां सांग, फोन न बघता काय करायचं सांग.
आपल्या मम्मी पप्पा छंद आणि आपल्या दीदी छंद.
हां.
दीदीला मालच नाही जास्त.
नाही ना?
नाही.
आणि मोठ्या माणसांशी कसं बोलायचं?
नीट.
कसं?
नीट तसं म्हणजे काव बाबा, काव बाबा, काव मामी, काव आजी असं.
हां <laughs> असं बोलायचं. <laughs> असं बोलायचं का? ओके. आणि मी तुला सकाळी आली तू शाळेतून, मी तुला घ्यायला आले नाही आज. तुला सोडवायला कोण आलं होतं? मामा आला होता. आणि मी तुला काय म्हटलं का सई की सई आज मला तुझी लई आठवण येत होती, असं झालं तर तुम्हाला काय बोलली?
भाई तुझी मावश हाय एवढ्या दोन दादीची मम्मी आहे तुझी माझ्या शिकायचं नाही तुझी.
<laughs> हा मी बघितलं ना आपली सई किती बडबड करायला लागली. तिला मी म्हटले सई की मला तुझी लई आठवण, ती मला म्हणते तुझी एवढी मावशी आहे, एवढी म तुझी मम्मी आहे आणि तुझी शिव आहे, सगळे आहे, तर माझी काय गरज, अशी मला म्हणते.
माझ्या फत
बघा ही वाढवा सई बघा.
माझ्या फता खालच्या
बघितलं ना किती बडबड करते सई. चला आता आहे ना माझी मैत्रीण आली होती नम्रता आणि दाजी पण आलेले होते, मग त्यांच्यासाठी छान असे पॉपकॉर्न केले आणि मस्त गरमागरम चहा. मस्त बाहेर पावसाचं वातावरण, त्यामध्ये कडक कडक चहा आणि पॉपकॉर्न किती मस्त ना. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.